ही आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण कोणताही कलर किंवा दूध पावडर वापरलेली नाही. अगदी 5 मिनिटाचं काम आहे. 5 मिनिट शिजवायचं, मिक्सरला फिरवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. खूप सोप्या पद्धतीने ही आईस्क्रीम तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कढाईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. कढाईमध्ये थोडंसं पाणी घातलं की दूध कढाईला चिटकत नाही. इथे मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे. याच्यातलंच अर्धी वाटी दूध मी बाजूला काढून ठेवलं होतं. त्यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. दुधाला उकळी येत आहे तोपर्यंत आपण कॉर्नफ्लोअरचं मिश्रण तयार करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेले आहे. याच्यातलं अर्धी वाटी दूध मी बाजूला काढून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे. याला कॉर्न स्टार्च असं सुद्धा म्हणतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. तर हे पहा, इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे दुधाला देखील छान अशी उकळी आलेली आहे. आता हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण हळूहळू दुधामध्ये घालायचं आहे, एकदाच ओतायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं घालायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. फक्त 5 मिनिट लागतात आपल्याला हे पूर्ण मिश्रण शिजवायला. तर अशा प्रकारे थोडं थोडं घालायचं. हे पहा, लगेच दूध घट्ट व्हायला लागतं. तर इथे मी हे छान असं मिक्स करत हे पूर्ण मिश्रण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटात हे मिश्रण छान असं घट्ट तयार होतं. तर याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे, तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्यानुसार. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, याच्यातली मी थोडीशी ठेवते. जर जास्त गोड आवडत असेल तर पूर्ण अर्धी वाटी साखर घातली तरी चालेल. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण फक्त 1 मिनिट आता शिजवून घ्यायचं. तर हे पहा, इथे मी 1 मिनिट हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तुम्हाला छान असं घट्ट दिसत आहे, एवढंच घट्ट ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे एका भांड्याने मोजून घेणार आहोत. तर हे पहा, हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे आपण एका वाटीने मोजून घेऊयात. कोणत्याही भांड्याने हे मिश्रण मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये आंब्याचा पल्प किती घालायचा हे समजतं. तर इथे मी हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर हे पूर्ण मिश्रण 2 वाट्या आहे.
तर 2 वाट्या मिश्रणासाठी आपण 1 वाटी आंब्याचा पल्प घालणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर थोडी इलायची पावडर देखील घालू शकता. इथे मी कुठलाही फ्लेवर वापरलेला नाही आहे. याला आंब्याचा छान असा फ्लेवर येतो, कुठलाच फ्लेवर घालायची गरज नाही आहे. इथे आपण 1 वाटी मँगोचा पल्प याच्यामध्ये घालून घेतला. आता हे छान असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे छान असं वाटून घेतलेलं आहे. असं एकदम बारीक व्हायला हवं. हे पहा, आता हे ज्या भांड्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम सेट करायला ठेवणार आहात त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी ग्लास घेतलेला आहे आणि एका एअरटाईट डब्यामध्ये देखील तुम्ही हे काढून घेऊ शकता. तर मी इथे एका ग्लासामध्ये आणि एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. याला वरतून फॉईल पेपर लावून रबरने किंवा एखाद्या दोऱ्याने व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. राहिलेलं मिश्रण मी एका डब्यामध्ये काढून घेत आहे. याला देखील आपण फॉईल पेपरने व्यवस्थित कव्हर करून घेणार आहोत. फॉईल पेपर लावून झाकण व्यवस्थित बंद करायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आईसचे क्रिस्टल जमा होणार नाहीत. तर हे पहा, इथे मी डब्बा देखील व्यवस्थित असा पॅक करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला 7 ते 8 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे किंवा रात्रभर देखील ठेवू शकता. इथे मी ग्लासामध्ये आईस्क्रीम स्टिक टाकून घेत आहे. आईस्क्रीम स्टिक टाकताना हळूवार टाकायचे आहेत, जेणेकरून याचं होल आहे ते जास्त मोठं होणार नाही, नाहीतर याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होऊ शकतात. 7 ते 8 तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. 8 तासानंतर एकदम परफेक्ट असं आईस्क्रीम सेट झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. त्यासाठी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. 5 ते 6 सेकंद हा ग्लास आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. लगेच आईस्क्रीम निघतं. हे पहा, अगदी सहज निघतं. आता आपण हे कट करून घेऊयात. याच्यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत. ही आईस्क्रीम बनवायला खूप सोपी आहे. याच्यामध्ये कुठलाही कलर वापरला नाही, दूध पावडर वापरलेले नाही. एकदम मस्त अशी घरच्या साहित्यात तयार होणारी ही आईस्क्रीम आहे. नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलला सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. आता जी डब्यामध्ये सेट होण्यासाठी आईस्क्रीम ठेवली होती ती देखील मी तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, खूप छान झालेले आहे. जसं आपण गाड्यावर आईस्क्रीम खातो सेम तशीच झालेले आहे. नक्की बनवून पहा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.